खरं तर व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एवढंच की मित्रांनो, जर प्रत्येक शेतकऱ्याकडे बघायला गेलं तर आज बंदीनंतर बैलगाडा शर्यत क्षेत्राला सुरुवात झाली आणि बऱ्याचशा लोकांनी खिल्लार गुरं सांभाळायला किंवा म्हैसूर बैल विकत आणून त्यांना सांभाळायला सुरुवात केली आणि शर्यत क्षेत्राकडे बऱ्याच युवकांचा कल वळला आणि मग बैलांना एक वेगवेगळा दर्जा निर्माण झाला, बैलांना एक मोठं स्थान मिळायला लागलं. याचं कारण फक्त काय असेल ना, तर ते म्हणजे बैलगाडा शर्यत. शर्यत क्षेत्रातला नाद आता महाराष्ट्रातल्या फक्त शेतकरी वर्गाला नाही तर नोकर वर्गाला आणि व्यवसाय क्षेत्रात काम करणाऱ्या बऱ्याचशा लोकांना ह्या शर्यत क्षेत्राचा नाद लागला. खरं तर आता शर्यत क्षेत्रात तसं पाहायला गेलं तर ज्यावेळेस बैलगाडा शर्यत सुरू झाली त्यावेळेस मोठ्या लक्षाचं नाव प्रचंड गाजत होतं. त्यावेळेस बाकीची बैलं फारशा लोकांना माहीत नव्हती. त्याच्यानंतर मग न्हावीचा वजीर, काही चॅनलच्या माध्यमातून बाजा, जिंतीचा सोन्या, सोन्या 50-50, न्हावीचा वजीर, फडक्यांचा बादल अशी बरीचशी बैलं लोकांना माहीत व्हायला लागली. त्याच्यानंतर एका जोडीनं प्रचंड धुमाकूळ घातला, ती सर्वांना परिचित असणारी जोडी, ती म्हणजे भारत आणि सुंदरची जोडी. आणि त्याच्यानंतर एक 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 असा नंदी उजेडात यायला लागला. परंतु ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना ज्या शेतकरी बापानं पिढ्यानपिढ्या ह्या बैलांना जपण्याचं काम केलं, त्यांना त्यांच्या कष्टाचं फळ नक्कीच मिळालं. ज्यावेळी घाटाचा राजा म्हणून मण्या फळत होता त्यावेळी त्याला देव मानत होते. ज्यावेळी एकेकाळी लक्ष पळत होता तेव्हा हाच महाराष्ट्र आणि ह्याच महाराष्ट्रातले बैलगाडा शर्यत क्षेत्राचा नाद करणारी लोकं मोठ्या लक्षाला देव मानत होते आणि सध्याच्या काळात बकासुराला देव मानतायत. आता मला व्हिडिओच्या माध्यमातून फक्त इतकंच सांगायचं आहे की ज्याप्रमाणे काळ बदलत जातो त्याप्रमाणे लोकं बदलत जातात, लोकांच्या विचारधारा बदलत जातात आणि जो स्वतःला सिद्ध करतो लोकं त्याला देव मानायला लागतात. हे मी नाही तर सृष्टीनं केलेलं भाकीत आहे. मित्रांनो, आज लोकं बकासुरला देव मानतायत. उद्या असा एखादा नंदी या महाराष्ट्राच्या शरीर क्षेत्रात निर्माण होईल, लोकं त्याला देव मानायला लागतील. पण बकासूरला देव मानण्यामागचं कारण काय किंवा बकासूर एवढा का पळतोय, त्याच्यामागचं कारण एवढंच मित्रांनो, जर तुम्ही सबंध शर्यत क्षेत्राकडं पाहिलं बारकाईनं तर ज्या ज्या लोकांनी बैलं विकत घेतलीत ती बैलं तर एक नंबरात पळता येतच, पण ज्या ज्या शेतकरी बापांना बैलं घरी घडवलेत स्वतःच्या घरच्या गाईची, ती बैलं ज्या ज्यावेळी त्यांच्या अस्मितेचा, मालकाच्या किंवा मालकाच्या ईर्षेचा, त्याच्या नावाचा प्रश्न उभा राहतो तेव्हाच त्याच्या नावासाठी पळणारी बैलं या महाराष्ट्रात कुठली असतील तर बकासूर असेल, घरणिकीचा राजा असेल. आता बाकीचे आहेत, मथुर आहे, भारत आहे, सुंदर आहे, त्यांच्यासारखे अनेक आहेत, परंतु बकासूर एवढा पळण्यामागचं कारण फक्त एवढंच की त्या बकासूरचे जे मालक आहेत, म्हणजे ज्या आजोबांनी तो बैल लहान असताना ऊसतोड कामगारांना विकू दिला नाही, ह्या सगळ्या गोष्टीचं श्रेय फक्त त्या शेतकरी बापाला जातं. आणि म्हणून मलासुद्धा असं वाटतं की असा बकासूर माझ्यासुद्धा धावणीला घडवायचा आहे. एक, दोन आणि अजून एक आहे, अशा तीन, या तिघींच्या माध्यमातून घडेल का आमच्या घरीसुद्धा एखादा असा बकासूर ज्याला लोक मान्य करतील.